हॅलो, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. आज आहे हनुमान जयंती, त्यानिमित्त आम्ही मारुतीच्या मंदिरात गेलो होतो. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर असं खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. मंदिर पाहूनच खूप मस्त वाटत होतं. छान आमचं दर्शनही मस्त व्यवस्थित झालं. त्यानंतर आम्ही मंदिराची एक फेरी घेतली आणि थोडं जाऊन साईडला बसलो, जे की मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. किती मस्त डेकोरेशन केलं होतं. आणि आज सकाळपासून इथे कार्यक्रम असल्यामुळे आता थोडी गर्दी कमी होती. तिथून आम्ही दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडताना आम्हाला ज्योतिबाची काठी दिसली, जे की आता चैत महिना चालू आहे, ज्योतिबाच्या मंदिराची यात्रा चालू आहे. तिथून ही काठी जाऊन आलेली आहे. मस्त ते त्यांचंही दर्शन झालं, त्यामुळे अजूनच प्रसन्न वाटत आहे. अशा प्रकारे खूप छान दिवस गेला आजचा. आणि आम्ही हे बघून मग आम्ही घरी गेलो. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.